RTE admission 2024-25बद्दल एक अपडेट आली आहे. तर पालकांसाठी आता आनंदाची बातमी आहे. तर ज्या पाल्यांचे अर्ज भरायचे बाकी आहे त्यांनी 31 तारखेपर्यंत अर्ज भरा. आणि यामध्ये जी गुड न्यूज आहे ती म्हणजे ज्यांच्या घरापासून 3 किलोमीटरपर्यंत शाळा येत नव्हत्या, तर त्या आता 3 किलोमीटरच्या वरचे अंतरसुद्धा साईडवर उपलब्ध करून दिले आहे. तर RTE admission 2024-25बद्दल ही एक आनंदाची बातमी आहे. तर तुम्ही ज्याही पालकांनी अर्ज केलेले आहे परंतु त्यांना स्कूल येत नसल्यामुळे, म्हणजे त्यांच्या 3 किलोमीटरच्या आतमध्ये स्कूल येत नव्हत्या, त्यामुळे त्यांनी अर्ज पेंडिंगमध्ये ठेवले आहेत. ते तुमच्याकडे जो लॉग इन ID आणि पासवर्ड आहे त्या लॉग इन ID पासवर्डने तुम्हाला लॉग इन करायचं आहे ऑनलाईन अप्लिकेशनमध्ये जाऊन. जर अर्ज केलाच नसेल तुम्ही तर इथून नवीन अप्लिकेशन कसं करायचं याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे, तो टाकून तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्यांच्याकडे ID आणि पासवर्ड आहे, तो ID आणि पासवर्ड टाकून खाली दिलेला कॅप्चा टाका आणि लॉग इनला क्लिक करा. तर बघा, फॉर्ममध्ये फक्त विदिन 1 किलोमीटर, त्यानंतर 1 to 3 kilometre असे ऑप्शन दिले होते, परंतु आज हे ऑप्शन नवीन उपलब्ध करून दिले आहे ग्रेटर दॅन 3 किलोमीटर स्कूल. तर 3 किलोमीटरच्या वरचे सुद्धा तुम्ही स्कूल यामध्ये ॲड करू शकता, पण ज्यांचे फॉर्म सबमिट झालेले आहेत ते ॲड करू शकत नाही. ज्यांचे फॉर्म व्हायचे आहे, म्हणजे ज्यांनी अजूनपर्यंत फॉर्म सबमिट केलेले नाही आहे ते यामध्ये फक्त अप्लाय करू शकतात. तर ज्यांचे फॉर्म सबमिट आहे त्यांनी परत अर्ज भरू नका, कारण परत अर्ज भरसाल तर सर्व अर्ज तुमचे कॅन्सल करण्यात येणार आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांचे अर्ज बाकी आहे, ज्यांना 3 किलोमीटरच्या आतमध्ये एकही स्कूल आलेले नाही आहे, त्यांचे फॉर्म पेंडिंग आहेत अजूनसुद्धा, तर असे पाल्य आता 3 किलोमीटरच्या वर स्कूल ॲड करू शकतात आणि आपला फॉर्म सबमिट करू शकतात. तर नेमकं करायचं कसं बघा, तर ग्रेटर दॅन 3 किलोमीटरला जर तुम्ही क्लिक केलं तर यामध्ये तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट, त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं जे तालुका असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. जर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल तर इथे अमरावती MC म्हणून तुम्ही क्लिक करू शकता. तर आता आम्ही इथून मोर्शी म्हणून सिलेक्ट करतो. यामध्ये भरपूर स्कूल येणार आहे. बघा, 33 किलोमीटर्स, तर हे अंतर भरपूर दूर होऊन जाईल. त्यानंतर 18 किलोमीटर, त्यानंतर 21 किलोमीटर, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण अंतर बघू शकता. तर बघा, 14 किलोमीटर, त्यानंतर एक जी शाळा आहे ही आता आम्हाला जवळ पडते 4.5 किलोमीटर, तर ही शाळा आम्ही क्लिक करणार, म्हणजे आम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर इथून असं क्लिक करायचं, इथे बघा हे ॲड झालेली आहे, इथे स्कूल येणार, यामध्ये तुम्ही चेक बॉक्सला क्लिक करणार आणि इथे सेव्ह करणार, तर हे स्कूल तुमची ॲड झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही अनेक स्कूल ॲड करू शकता. तर यामध्ये तर बघा, यानंतर तुम्ही परत दुसरी स्कूलसुद्धा ॲड करू शकता. फक्त तुम्हाला स्कूल ॲड केल्यानंतर सेव्हच्या ऑप्शनला क्लिक करायचं. सेव्हच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर परत तुम्ही इथे सिलेक्ट करून तुम्हाला ती स्कूल ॲड करायची. जसं इथे तुम्ही तालुकासुद्धा चेंज करू शकता जर तुम्हाला जवळपास तालुका असेल तर. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या ज्या स्कूल आहे ह्या ॲड करू शकता. तर ज्या पाल्यांचे अर्ज बाकी आहे ते इथून अर्ज करू शकतात. तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या आणि ज्यांचे अर्ज पेंडिंग आहे त्यांनीसुद्धा कंप्लीट करा, परंतु एकापेक्षा जास्त अर्ज करू नका, कारण एकापेक्षा जास्त अर्ज करसाल तर तुमचे दोन्ही फॉर्म जे आहे ते रिजेक्ट करण्यात. तर अशा प्रकारे तुम्ही स्कूल ॲड करू शकता. तर लवकरात लवकर आपले स्कूल ॲड करून घ्या आणि ज्यांचे अर्ज बाकी आहे त्यांनी कंप्लीट करून घ्या.
आणि RTEबद्दल कोणत्या शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करू शकता किंवा तुम्ही टेलिग्राम चॅनलवरसुद्धा विचारू शकता, त्यावरतीच तुम्हाला त्याचे ॲन्सर दिल्या जाणार आहे. आणि ज्याही तुम्हाला फॉर्म भरताना अडचणी वगैरे येत असेल त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तरी तो कोणती अडचण तुम्हाला याच्यापेक्षा जास्त असेल किंवा वेगळी अडचण असेल तर तुम्ही सांगा, त्यावरती पण तुम्हाला सोल्युशन दिलं जाईल. तर RTEबद्दल संपूर्ण जे अपडेट आहे ह्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावा, हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.